श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा तुम्ही तुमच्या अंगणात बसता किंवा दाराबाहेर पडता तेव्हा अचानक एक मांजर तुमच्याकडे का पाहत दिसते? कधी ती खिडकीच्या चौकटीवर बसते, कधी वरांड्यात चालते आणि कधी अचानक तुमच्या पायांवर आदळते. हा निव्वळ योगायोग आहे की त्यामागे काही गूढ रहस्य आहे? परमहंस योगानंद त्यांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी या पुस्तकात म्हणतात की या विश्वात काहीही योगायोगाने घडत नाही. सर्व काही ऊर्जेच्या अदृश्य धाग्यांनी जोडलेले आहे. जेव्हा एखादा प्राणी, विशेषतः मांजर, तुमच्या आयुष्यात वारंवार प्रवेश करतो तेव्हा ते विश्वाला तुमच्याशी काहीतरी सांगायचे आहे याचे लक्षण आहे. आता तुम्ही विचार करत असाल, मांजर का? भारतीय आणि प्राचीन गूढ परंपरेमध्ये मांजरीला अदृश्य शक्तीचे रक्षक मानले जाते. असे म्हटले जाते की ते अशा ऊर्जा जाणू शकतात ज्या आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. जेव्हा एखादी मांजर तुमच्या घरी वारंवार येते तेव्हा प्रथम समजून घ्या की ती फक्त अन्न किंवा निवारा म्हणून येत नाही, तर त्या ठिकाणाच्या ऊर्जेशी जोडलेली असते. तुमच्या घराभोवती एक कंपन किंवा कंप असू शकते जे त्याच्या आत्म्याला आकर्षित करते. परमहंस योगानंद स्पष्ट करतात की जेव्हा एखादा प्राणी तुमच्या आयुष्यात वारंवार येतो तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. हा तुमच्याशी संवाद साधण्याचा विश्वाचा मार्ग आहे. अनेकदा आपण आपल्या जीवनात व्यस्त असतो, परंतु निसर्ग आपल्याभोवती सूक्ष्म संदेश पाठवतो. मांजरीने तुमच्या घरी वारंवार येणे हे असेच एक लक्षण आहे. हे चिन्ह काय आहे? याचे उत्तर तीन पातळ्यांवर समजू शकते: ऊर्जा पातळी, मानसिक आणि आध्यात्मिक पातळी आणि कर्म पातळी. ऊर्जेच्या पातळीवर मांजरीमध्ये नकारात्मक ऊर्जा ओळखण्याची आणि शोषून घेण्याची क्षमता असते. जर तुमच्या घरात अचानक अस्वस्थता, संघर्ष किंवा अवांछित तणावाची भावना निर्माण झाली तर मांजरीची उपस्थिती ही ती या ऊर्जे जाणवत असल्याचे लक्षण असू शकते. असे देखील आढळून आले आहे की मांजर जिथे वारंवार बसते त्या जागेचे कंपन बदलते. ही तिच्या उपस्थितीची शक्ती आहे. मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर मांजर ध्यान आणि जागरूकतेचे प्रतीक आहे. ती कोणताही आवाज न करता शांतपणे सर्व काही पाहते. जर ती तुमच्या आयुष्यात वारंवार दिसून येत असेल तर ती तुमच्या आयुष्यात शांती आणि आत्मजागरूकता आणण्याची गरज असल्याचा संदेश असू शकतो. ज्याप्रमाणे ती शांतपणे सर्व काही पाहते, त्याचप्रमाणे तुम्ही तुमचे विचार आणि भावना देखील कोणत्याही निर्णयाशिवाय पाहिल्या पाहिजेत.
हे आत्म्याकडून अंतर्मनाकडे वळण्याचे आवाहन आहे. कर्माच्या पातळीवर अनेक गूढ परंपरा मानतात की मांजरी केवळ वर्तमान जीवनातीलच नव्हे तर भूतकाळातील जीवनातील ऊर्जेच्या नमुन्यांचा अनुभव घेऊ शकतात. जर एखादी मांजर तुमच्या घराला आपले घर बनवत असेल तर तुमच्या आणि तिच्यामध्ये खोल आध्यात्मिक संबंध असण्याची आवश्यकता आहे. हे कोणत्या प्रकारचे नाते आहे हे समजून घेण्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये डोकावून पाहण्याची आवश्यकता आहे. कदाचित तुमच्या लक्षात आले असेल की जेव्हा जेव्हा ती मांजर तुमच्या जवळ येते तेव्हा अचानक शांतीची भावना येते किंवा तुमच्या आत एक विचित्र उत्सुकता निर्माण होते. हे केवळ प्राण्यांचे वर्तन नाही तर तुमच्या चेतना जागृत करण्यासाठी विश्वाकडून आलेला संदेश आहे. परमहंस योगानंद म्हणतात की जेव्हा जेव्हा निसर्ग तुमच्या जीवनात वारंवार एखादा नमुना दाखवतो तेव्हा थांबा आणि ते समजून घ्या. हे देवाकडून एक संकेत असू शकते आणि या मांजरीच्या आगमनात हेच लपलेले आहे. आता तुम्ही विचार करत असाल की हे समजल्यानंतर काय करावे. पहिले पाऊल म्हणजे लक्ष देणे, तो क्षण अनुभवणे. फक्त योगायोग म्हणून ते नाकारू नका. प्रत्येक वेळी मांजर येते तेव्हा तिचे भाव, तिच्या डोळ्यांची खोली आणि तिचा बसण्याचा आवाज पहा. ती विशिष्ट वेळी येते का? ती दाराशी थांबते का की आत येऊ इच्छिते? ती शांत बसते का की बेचैन होते? हे सर्व तुमच्यासाठी संकेत आहे. जर तुम्ही हे संकेत समजून घेतले आणि स्वतःमध्ये डोकावू लागलात तर तुम्हाला हळूहळू कळेल की फक्त मांजर नाही तर विश्व तुम्हाला जागे करू इच्छित आहे. आणि हे पहिले रहस्य आहे जे आपण समजून घेतले पाहिजे. ही फक्त सुरुवात आहे. या रहस्यमय संकेताची खोली आपण तपशीलवार शोधू त्यापेक्षा खूप जास्त आहे. जर तुम्ही व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला किंवा वगळला तर तुम्हाला काहीही समजणार नाही. आता पुढे जाऊया. जेव्हा तुम्हाला हा गूढ संकेत खोलवर समजू लागेल तेव्हा तुम्हाला समजेल की या मांजरीचे तुमच्या आयुष्यात वारंवार येणे ही केवळ एक सामान्य घटना नाही. ही विश्वाकडून येणारी एक अतिशय सूक्ष्म आणि थेट संवाद आहे. परमहंस योगानंद म्हणतात की सत्तेची हाक खूप मऊ आहे. जे लोक आंतरिक शांती जागृत करतात तेच ती ऐकू शकतात. म्हणून जेव्हा ही मांजर वारंवार तुमच्या घरी येते तेव्हा ती तुम्हाला आंतरिक शांती आणि जागरूकतेकडे बोलावत असते. हे चांगले समजून घेण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी सवय विकसित करावी लागेल. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही मांजर पाहता तेव्हा दोन मिनिटे थांबा. फक्त शांतपणे निरीक्षण करा. त्याच्या हालचाली, तिचे डोळे, तिची स्थिती, सर्व काही निर्णय न घेता पहा. असे केल्याने तुम्हाला आढळेल की अनुभव हळूहळू ध्यानात रूपांतरित होतात. तुमचे मन आपोआप शांत होईल. त्या हावभावाचा हा पहिला फायदा आहे. तो तुमच्यातील ऊर्जा स्थिर करण्यास सुरुवात करतो. आता दुसरा थर समजून घ्या.
बऱ्याचदा जेव्हा एखादा प्राणी आपल्या आयुष्यात पुन्हा येतो तेव्हा तो आपल्या घरात आणि आपल्या सभोवतालच्या ऊर्जेबद्दल सांगायला येतो. मांजरी ऊर्जेबद्दल अविश्वसनीयपणे संवेदनशील असतात. जर तुमच्या घराभोवती नकारात्मक किंवा जड ऊर्जा असेल जी तुम्हाला जाणवत नसेल तर मांजरीला ती लगेच जाणवेल. जर तुम्ही लक्ष दिले तर तुम्हाला आढळेल की ती वारंवार घराच्या एका विशिष्ट कोपऱ्यात येते किंवा बसते. हे त्या ठिकाणी ऊर्जा असंतुलन दर्शवू शकते. भारतीय परंपरांमध्ये मांजरींना कधीही सामान्य मानले गेले नाही. गावांमध्ये अजूनही लोक असा विश्वास करतात की मांजरी नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊ शकतात आणि घराचे रक्षण करू शकतात. म्हणूनच जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात ताण, चिंता किंवा अज्ञात भीती जाणवली आणि त्याच वेळी मांजर दिसली तर ते एक आशीर्वाद आहे. परमहंस योगानंदांच्या मते सर्व ऊर्जेचा स्रोत आपले विचार आणि भावना आहेत. जर घरात संघर्ष, तणाव किंवा तक्रारी असतील तर ही नकारात्मक स्पंदने संपूर्ण घरात पसरतात. मांजरीचे वारंवार येणे ही देखील एक लक्षण असू शकते की ब्रह्मांड तुम्हाला तुमच्या घराची ऊर्जा शुद्ध करण्यासाठी सतर्क करत आहे. तुम्हाला असे आढळेल की जेव्हा तुम्ही धूप लावता, शांतपणे ध्यान करता किंवा प्रेम आणि सकारात्मकतेचे वातावरण निर्माण करता तेव्हा मांजर जास्त काळ शांतपणे बसते. ही त्याची मूक स्वीकृती आहे. आता आपण तिसऱ्या पातळीबद्दल, आध्यात्मिक पातळीबद्दल बोलूया. जेव्हा विश्व आपल्याला वारंवार संकेत पाठवते तेव्हा त्यांचा उद्देश केवळ आपल्याला सावध करणे नसून आध्यात्मिक विकासाकडे ढकलणे असतो. हे अशा प्रकारे समजून घ्या. जीवनातील प्रत्येक पुनरावृत्ती होणारी घटना ही एक प्रकारची आध्यात्मिक धक्का असते, जेणेकरून तुम्ही थांबून जीवनाच्या उद्देशावर चिंतन करता. मांजरीचे वारंवार दिसणे हे देखील सूचित करते की आत पाहण्याची वेळ आली आहे. तुम्ही तुमच्या जीवनाची दिशा समजू शकता का? तुम्ही तुमच्या विचारांकडे आणि भावनांकडे लक्ष देऊ शकता का? हा संकेत तुम्हाला ध्यान, आत्मनिरीक्षण आणि शांतीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. योगानंद अनेकदा त्यांच्या शिष्यांना सांगत असत की निसर्ग नेहमीच बोलत असतो. योगानंद अनेकदा त्यांच्या शिष्यांना सांगत असत की निसर्ग नेहमीच बोलत असतो. आपल्याला फक्त ऐकायला शिकण्याची आवश्यकता आहे आणि ही मांजर त्या निसर्गाचा आवाज आहे. तुमच्या आयुष्यातील शांत क्षणांमध्ये तुम्हाला स्वतःच्या आत खोलवर जाण्याची प्रेरणा मिळते. आता हा संकेत समजल्यानंतर तुम्ही काय करावे? पहिले पाऊल म्हणजे स्वीकृती.
मांजरीचे आगमन ही भीती किंवा अंधश्रद्धेची गोष्ट नाही, तर कृतज्ञतेचा क्षण आहे. जेव्हा ती येते तेव्हा तिच्याकडे प्रेम आणि करुणेने पहा. तुम्ही हळुवारपणे बोलू शकता, कारण प्रत्येक सजीवाला प्रेमाची भाषा समजते. दुसरे पाऊल म्हणजे तुमच्या घराची आणि मनाची ऊर्जा शुद्ध करणे. ध्यान, मंत्र आणि सकारात्मक भावना हे सर्व एक असे वातावरण तयार करतात जे वैश्विक ऊर्जा आकर्षित करते. आणि तिसरे पाऊल म्हणजे प्रत्येक वेळी हा अनुभव स्वतःच्या आत खोलवर अनुभवणे. त्याला फक्त एक घटना मानू नका, तर तो विश्वाचा संदेश समजा. हा अनुभव हळूहळू तुमच्या चेतनेत बदल घडवून आणेल. तुम्हाला आढळेल की ज्या गोष्टी तुम्हाला पूर्वी त्रास देत होत्या त्या आता कमी प्रभावी लागल्या आहेत. पूर्वी अस्वस्थ असलेले मन आता शांत होऊ लागले आहे. ही मांजरीची सर्वात मोठी देणगी आहे. ती केवळ तुमच्या घरातच नाही तर तुमच्या आतही शांती आणत आहे. पण या गूढतेची खोली अद्याप पूर्णपणे समजलेली नाही. पुढील भागात आपण हे चिन्ह तुमच्या कर्माशी आणि तुमच्या जीवनातील अदृश्य नमुन्यांशी कसे जोडलेले आहे हे समजून घेऊया. कारण कधीकधी ही मांजर केवळ वर्तमानाचीच नाही तर तुमच्या भूतकाळाची आणि भविष्याचीही साक्ष देते. आणि आता या गूढ प्रतीकाचा शेवटचा आणि सर्वात खोल थर समजून घेण्याकडे आपण वाटचाल करत असताना हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की मांजरीचे तुमच्या घरी वारंवार येणे हा केवळ वर्तमान क्षणाचा अनुभव नाही, तो तुमच्या जीवनातील अदृश्य कर्म आणि ऊर्जेच्या नमुन्यांशी देखील जोडलेला आहे. परमहंस योगानंद म्हणतात की प्रत्येक घटना, प्रत्येक भेट, प्रत्येक प्राणी आपल्या आयुष्यात एका कारणासाठी येतो. हे कारणे बहुतेकदा आपल्या भूतकाळातील कृती आणि विचारांचे सूक्ष्म परिणाम असतात. म्हणून जेव्हा ही मांजर तुमचे घर तिच्या उपस्थितीने भरते तेव्हा ते केवळ योगायोग नसते, ते तुमच्या आणि त्यांच्यामधील एक खोल अदृश्य संबंध प्रतिबिंबित करते. कधीकधी हे कनेक्शन भूतकाळातील अपूर्ण बंधनातून उद्भवते. तुमचा आत्मा आणि या प्राण्याचा आत्मा आधी कुठेतरी भेटला असेल. तो तुमच्याकडे परत येत राहतो, कारण त्याच्या चेतनेला तुमच्या घराच्या किंवा तुमच्या आत्म्याच्या ऊर्जेबद्दल काही आकर्षण वाटते. हे आकर्षण फक्त प्रेम किंवा भीती नाही, तर आध्यात्मिक संबंधांचे लक्षण आहे. जेव्हा जेव्हा ती मांजर तुमच्या पायाजवळ बसते किंवा तुमच्या घरात फिरते तेव्हा तुम्हाला अचानक वातावरण हलके वाटू लागते. हा एक साधा अनुभव नाही, तर एक खोल ऊर्जा देवाणघेवाण आहे.
जर तुम्हाला हा अनुभव अधिक खोलवर अनुभवायचा असेल तर प्रत्येक वेळी मांजर तुमच्या घरी आल्यावर काही क्षण ध्यानात बसा, डोळे बंद करा आणि तो क्षण अनुभवा. त्या प्राण्याच्या आगमनाचा आवाज, त्याची चाल, त्याचा श्वास हे सर्व तुम्हाला निसर्गाच्या आणि विश्वाच्या खूप जवळ घेऊन जाईल. हे सामान्य ध्यान नाही. हे ध्यान म्हणजे आत्म्याचे निसर्गाशी असलेले नाते आहे. योगानंद त्यांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी या पुस्तकात वारंवार स्पष्ट करतात की प्रत्येक जीव स्वतःमध्ये एक ठिणगी बाळगतो आणि जेव्हा आपल्याला ती ठिणगी जाणवते तेव्हा आपल्याला आपल्या आतही देवाची उपस्थिती जाणवते. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरी मांजरीचे वारंवार येणे हे एक प्रकारे तुमच्या ऊर्जेचा आरसा आहे. जर तुम्ही अस्वस्थ, त्रासलेले किंवा जीवनात असंतुलित वाटत असाल तर हा प्राणी तुमच्या आयुष्यात शांतीचा संदेश घेऊन येतो. आणि जर तुम्ही आधीच शांत आणि सकारात्मक असाल तर ते ती ऊर्जा वाढवते. म्हणून या अनुभवाला हलके घेऊ नका. तुमच्या आयुष्यातील हा एक पवित्र क्षण समजा. आता तुम्हाला या रहस्यमय चिन्हाचे सर्व स्तर समजले आहेत. ऊर्जा, मानसिक आणि आध्यात्मिक स्तर आणि कर्म आणि जोडलेले स्तर. तुम्हाला त्याचा खरा संदेश समजला असेल. विश्व आपल्याला नेहमी संदेश पाठवते, परंतु आपण अनेकदा त्याकडे दुर्लक्ष करतो. या मांजरीद्वारे संदेश स्पष्ट आहे. तुमच्या जीवनात जागरूकता, प्रेम आणि शांती निर्माण करा. तुमच्या घराची आणि मनाची ऊर्जा शुद्ध ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जीवनातील प्रत्येक लहान अनुभव सजगतेने आणि कृतज्ञतेने स्वीकारा. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा ही मांजर तुमच्या घरी येते तेव्हा ती फक्त आगमनाचा क्षण नसून तुमच्या दारावर ठोठावणाऱ्या विश्वाचा क्षण असतो. ती म्हणते, पहा, जीवन म्हणजे फक्त तुम्ही जगत असलेल्या धावपळीबद्दल नाही. तुम्हाला जाणवणाऱ्या प्रत्येक छोट्याशा चिन्हात जीवन लपलेले आहे. प्रिय दर्शकांनो, जर या ज्ञानाने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल आणि तुम्हाला हे जाणवले असेल की Glow Marathi चॅनल खरोखरच तुमचे जीवन उजळवण्यासाठी आले आहे, तर हा नवीन अनुभव इतरांसोबत शेअर करा. आमच्या प्रवासात कनेक्ट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना त्यांची गरज आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक सबस्क्रिप्शन आणि प्रत्येक शेअर प्रत्येक घरात खरे भावनिक आणि आध्यात्मिक ज्ञान ज्ञान आणण्याच्या आमच्या ध्येयाला पुढे नेतो. कारण लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला ही चिन्हे समजतात तेव्हा आपण फक्त व्हिडिओ ऐकत नाही, आपण आपल्या आत्म्यांना जागृत करतो आणि हेच अधिक शिकण्याचे ध्येय आहे. तुमच्या आत्म्यापर्यंत तो संदेश पोहोचवणे जो तुम्ही कदाचित ऐकण्यासाठी उत्सुक आहात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.